तुम्ही तसाच निर्णय देणार आहे का? एक विचार करण्यायोग्य मुद्दा आहे ना. काही काही पक्षाचे एखाद दुसरे 2-3 देखील आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येत असतात. बहुजन विकास आघाडी असेल किंवा निवडणूक आयोगाने शिवसेनेचं नाव चिन्हा संदर्भात दिलेला निर्णय हा अक्षरशः पक्षपाती असल्याची जनभावना ही सर्वोच्च न्यायालयात निर्णय आल्यानंतरच आयोगाचा निर्णय देणं योग्य ठरलं असतं. आणि निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता मला सांगा, ते म्हणतात की बाबा 40 आमदार आणि काही खासदार हे एका बाजूला गेले म्हणून तिकडं आम्ही पक्ष आणि चिन्ह दिलं. मग एखाद्या पक्षाचा एक किंवा दोन आमदार असतील, ते एक किंवा दोन आमदार दोन्ही बाजूनी गेले. आता मनसेचं उदाहरण घ्या, मनसेचे एक आमदार आहेत, ते उद्याच्याला म्हणले नाही मनसे माझी, इंजिन पण माझा आणि पक्षही माझा, मग तुम्ही तसाच निर्णय देणार आहे का? एक विचार करण्यायोग्य मुद्दा आहे ना. काही काही पक्षाचे एखाद दुसरे 2-3 देखील आघाडीचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून येत असतात. बहुजन विकास आघाडी असेल किंवा इतर काही लोक, याचाही विचार झाला पाहिजे. आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी शिवसेना सोडल्यापासून त्यांच्या विरोधात राज्यात जनभावना तीव्र होतीये. निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर लोक भावना अधिक संतप्त झालेली आपण पाहतोय आणि याच्या संदर्भामध्ये निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये चीड आहे, नाराजी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या कपिल सिब्बल साहेबांचा युक्तिवाद बघितल्यानंतर विद्यमान शिंदे सरकार हे बेकायदा घटनाबाह्य सरकार असल्याचं आणि सरकारवर अपात्रतेची टांगती तलवार कायम असल्याचं चित्र आपण पाहतोय. महाराष्ट्राचा अभिमान, स्वाभिमान हित जपण्या गेल्या 8-9 महिन्यात हे सरकार सपशेल अपयशी ठरलेलं आहे.